नमस्कार मित्रांनो, सरकारी कार्यालयात आपलं काम होत नाही, कर्मचारी अधिकारी सहकार्य करत नाहीत किंवा पैशाची मागणी करतात, हे आपल्या सगळ्यांनाच ठाऊक आहे आणि हे असं वारंवार आता सध्या मोठ्या प्रमाणात घडत आहे. तर अशा वेळी ते तुमचं काम टाळत असतील, योग्य सहकार्य करत नसतील किंवा लाच मागत असतील तर शांतपणे तुमच्या स्मार्टफोनने त्या घटनेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करा. हा अधिकार आपल्याला संविधानाने दिलेला आहे. व्हिडिओ रेकॉर्ड करताना काही गोष्टी मात्र नक्की लक्षात ठेवा. शक्य असल्यास ऑडिओ स्पष्ट असावा. घटनेची तारीख, वेळ आणि ठिकाण नोंदवा. अधिकाऱ्याचा चेहरा आणि ओळख पटू शकेल असे काहीतरी रेकॉर्ड करा. हा व्हिडिओ पुरावा म्हणून थेट संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्याकडे किंवा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे पाठवा. तुमचा एक व्हिडिओ हजारो लोकांना न्याय देऊ शकतो. तुमची एक कृती भ्रष्टाचाराला आळा घालू शकते. घाबरू नका, आवाज उठवा. भ्रष्टाचाराला नाही म्हणा. आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्ही पाठवलेला एक पुरावा महत्त्वाचा आहे. आपला देश, आपली जबाबदारी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.